दोन नंतर घेतलं तरी पण चांगला तर.
हर्षो.
तिकडं नाही की तुम्हाला येतो, चला.
तुम्हाला माहिती आहे ना?
माहिती आहे जरा, खरं हे आहे. दोन तीन टर्न जरा असे आहेत, लावा की बरोबर कळते.
कुठल्या पण रस्त्यात जा. चला, मॅप लावू.
लावा की लावा नका, पुन्हा लावा जरी काय तर नाही आहे.
जुनी आहे गाडी जरी.
म्हटलं की तुम्हाला हे झाले म्हणून लागला दगड म्हणून, ते दगडाचं कडच लागलं बघायच्या आईचा मेजा.
टायर फाटलेला आहे.
होय.
हे पाना असं ते काय होत नाही.
की नाही लई साथ देते आपल्याला. तुम्हाला विचारा की काहीतरी तुम्हाला चांगलं.
The tyre आण.
होय करतात की, बरेच जण करतात. हे कसं इंस्टाग्रामवर ते महत्वाचं असतं बरं त्याला. हा, मग लोक उभारून टाक.
आपण ते
महादेव.
होईल असेल.
निवांत येऊया मंदिर बघायला.
हवेवर पण असतं ना, ह्याच दिशेला आपण ह्या दिशेला जर शंख वाजवलं तर वेगळा आवाज आणि ह्या दिशेला वाजवलं समोर असं पण काहीतरी आहे का?
हा तेच की, हा हा कसं आहे, याला नादस्वर म्हणतात, नादभेद म्हणतात याला, म्हणजे दुंदुभी नाद म्हणतात. म्हणजे वेदामध्ये याचा उल्लेख आहे, रुद्र म्हणतात की माहिती तुम्हाला नमकम चमकम, म्हणजे रुद्र करताना कधी नमक म्हणून विधान असतं, त्याच्यामध्ये द्वैत दुंदुभी नाद असतो, दुंदुभी म्हणजे जे प्रतिस्वर येते बघा, प्रतिनाद येते.
माहिती नाही, माहिती आहे काय माहिती
आता तुम्ही बंद खोलीत हे वाजवला की याचा तिपटीनं आवाज येतो, त्या आवाजांमध्ये भेद असतो आणि वाजवणार पण तेवढा असं कसं वाजणार पण ते कसं म्हणजे आत्ता आत्ता गायकी शिकलेला आणि शास्त्रीय गायकी ह्याच्यामध्ये तो फरक असतो.
प्रतिनाद.
पैसे बिशे मिळवून मिळून काय बांधून आम्ही स्वतःच पैसे घालून करतो.
स्वतःच पैसे घालून केलं.
रायगडला भगवा ध्वज फडकवते.
रायगडला आहे की सहा जूनला रायगडला ध्वज फडकवायला आपल्याला मान आहे.
सहा जून.
सहा जूनला रायगड केलेला आहे बघा माझ्या मोबाईल.
करायची इच्छा होती आधीपासून, पण तुमच्या आज Khidrapur येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त स्वर्ग मंडपातून जे चंद्राचा आपल्याला विलोभनीय दृश्य दिसतंय त्याच्याबद्दल जे ऐतिहासिक माहिती आचार्य गुरुवाडीकर हे आपल्याला सविस्तरपणे त्याचं महत्व, ऐतिहासिक महत्व आपल्याला सांगतील.
बाय यांना लिंक टाक रे नंबर देऊन.
नमस्कार. सर्वप्रथम हे जे मंदिर आहे ते चालुक्य काळातलं मंदिर आहे. मग ह्याला भूमिज देऊळ म्हणतात, तसं हेमाडपंथी हे त्याचं दुसरं नाव आहे. तर आपली जी भारतीय कला आणि संस्कृती आहे ती अगदी विविध, कारण आपल्याकडे चौसष्ट कला कलांचं जे आधिपत्य आहे ते आपल्याकडे आहे. म्हणजे जगाला जे जे काही खगोलशास्त्राचं ज्ञान असू दे, वास्तुशास्त्राचं ज्ञान असू दे, जे काही धातू सदृशाचं ज्ञान असू दे, ते आपली भारतीय सनातन सभ्यता दिलेली आहे. मग ह्याच्यामध्ये ऋग्वेदाचा फार मोठा आधार आहे आपल्याला. तर आता जे तुम्ही मंदिर बघताय ह्याच्यामध्ये काय की आपण खौ म्हणजे भौगोलिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या, म्हणजे आमचं अध्यात्म फक्त गंध लावणे आणि धोतर नेसण्यापर्यंतचा नसून ह्याच्याही पलीकडचं आमचं जे अध्यात्म आहे ते ह्याच्यातनं स्पष्टपणे दिसून येतं. जर कोपेश्वरला तुम्ही कधी जर भेट दिला किंवा आजची जी स्थिती आहे पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमेला जे स्वर्गमंडप आहे, स्वर्गमंडपामध्ये बारा दिक्पाल देवतांचं अधिष्ठान आहे त्याच्यामध्ये. मग ह्याच्यामध्ये काय चालतं की आधीच्या काळात स्वर्गमंडप म्हणजे काय की भगवंता जे रासलीला करायचे म्हणा किंवा जे काय नाट्यांचा आस्वाद घ्यायचं ते ह्या मंडपात येऊन घेतलं जायचं. मग ह्या मंडपाला दैदिप्यमान तशी शैली देण्यासाठी ह्याचे जे कारागीर आहेत त्यांनी काय शोधून लावलं की हे जो मंडप आहे त्याचा खालचा जो रंगशिळा आहे त्याच्यामध्ये सेंटरला चंद्र येतो त्रिपुरारी पौर्णिमेला. तो चंद्र करेक्ट म्हणजे एकही अ, अक्षांश आणि रेखांश इकडं तिकडं न होता त्रिपुरारी पौर्णिमेला बारा वाजून वीस मिनिटं असेल किंवा काही खगोलिक बीड पाच मिनिटं पुढं पाठीमागं होऊ शकतात. तर त्यावेळेला सेंटरला चंद्र येतो आणि त्याचं जे प्रतिबिंब आहे ते खालचं जे अ, पूर्ण खालचा जो क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पडून परावर्तित होतं आणि जे दशदिक्पाल आहेत त्यांच्या तोंडावर पडतं ते. मग त्याच्या पूर्ण आहोत. मग ह्याच्यामध्ये अनेक गतिविधी चालते इकडं. तर मे महिन्याचा जो पहिला आठवडा आहे त्याचे शेवटचे तीन दिवस, त्या शेवटच्या तीन दिवसात सूर्यकरण थेट भगवंतावर अभिषेक करतात. म्हणजे तुम्ही प्रातःकाळी जर आला तर दोन्ही शाळुंकावर शिव शिवकिरणांचा हा अभिषेक होतो.
शिवकरण.
हेही इथे चालणारी खगोलिक छान माहिती आहे. आणि मे महिन्यातच हे झिरो शॅडो इफेक्ट ही दिसतो तुम्हाला इथं बघायला मिळतो.
मे महिन्यात.
असे बरेचसे चालतात.
हर हर
अरे बोलाय माझ्या लक्षात नाही.
असू दे, त्याला काय संबंध आहे?
नोटा माझ्याकडे नाहीत, पैसे आहेत माझ्याकडे.
असू दे घेऊ. हो, किती ते सांग? चार पाहिजे ना? पाच. पाच शंभर का
चार सोडा, एक एक. हे ओरिजिनल ट्यूब आहे.
म्हणता
दादा भारी गेला की.
जरा जरा त्याच्यात फरक पडलेला असतो.
बरोबर. तुमच्याकडनं सचिन मी पण लई बऱ्याच गोष्टी शिकल्या.
सात्विक गोष्टी काय नाही ते आणि वेळानं आलो तेच आपलं योग्य झाले चांगलं.
मी गाडी पंक्चर.
त्यावर हवा हवा दोन जोड जोडपाय जोडपाय जोडपाय. हवा मी नेतो ना तुम्हाला व्यवस्थित नेतो. आम्ही इकडे आहे का? इथं उभारलाय बघ, इकडे इकडे बघा, दिसला का? बघा इथे बघा पहिला. ते जोडप्यासाठी घाबरले इथे आता.
आयुष्यावर नाही अनुभव आहे.
हे चांगला अनुभव आला, चांगलं कोपेश्वर दर्शन झालं, ऐतिहासिक महत्वाचं एकदम चांगलं झालं.
आजचा आजचा दिवस छान आहे, दिवस आठवण राहण्यासारखा
आणि संतू हजारांच्या बरोबर परत एकदा मित्रांनो आम्हाला वेळ घालायला मिळाला. हर हर महादेव. चला, Okay, bye अरे अरे अरे.
आहे. bye. <laughs>